महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अवकाळी पावसामुळे भुईमुग पिकाचे अतोनात नुकसान, शेंगांना फुटले कोंब. यवतमाळ जिल्ह्यात रात्री दरम्यान अवकाळी पाऊस धोधो बरसला. या पावसामुळे शेतात भुईमुगांची गंजी मारून ठेवलेल्या शेंगांना अक्षरशः कोंब आणि बुरशी चढल्याने शेतकऱ्यांच्या मेहनतीवरून पाणी फिरले. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमित पावसामुळे भुईमुग पिकाचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी काढणीस तयार असलेल्या भुईमुग शेंगांना कोंब फुटले आहेत. यवतमाळ जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून कुप्रसिद्ध आहे. अशातच शेतकऱ्यांवर कोसळलेल्या संकटाला दूर करून शेतकऱ्यांना शासनाकडून मदत जाहीर करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सचिन झिटे, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.